Shri Swami Samarth. तर मी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ आणि आजचा विषय आहे की सध्या आपला घटस्थापना, नवरात्री या विषयावर व्हिडिओ टाकणं चालू आहे. <clears throat> तर रोज मी त्याच्यावर व्हिडिओ टाकत आहे आणि आजचा विषय आहे की तुम्ही जर नवरात्रीमध्ये घट बसवणार असणार, अखंड दिवा लावणार असणार तर यामध्ये महिलांनी कोणते नियम पाळायचे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी मागच्या याच्यामध्ये सांगितलं व्हिडिओमध्ये की कोणत्या चुका करायच्या नाही किंवा घरात कसं वातावरण हवं, कारण कसं असतं देवीचं नवरात्रीमध्ये देवीचं आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात का होईना देवी आपल्या घरात असते, म्हणून आपल्या घरातलं वातावरण हे नेहमी चांगलं असावं याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर आजचा व्हिडिओ आहे की तुम्ही जर अखंड दिवा लावणार असणार किंवा घट बसवणार असणार, व्रत करणार असणार तर तुम्हाला कोणती काळजी घ्यायची आहे किंवा कोणते नियम तुम्हाला पाळायचे आहेत. त्याच्यामधलं पहिलं आहे की तुम्ही जर अखंड दिवा लावणार असणार तर तुम्हाला दिवा विझू द्यायचा नाही. पूर्ण 9 दिवस तुम्हाला याची काळजी घ्यायची आहे की दिवा विझता कामा नये. आणि समजा एखाद्या वेळेस जर चुकून जर विझलाच तर मनात काही आणायचं नाही, परत दिवा लावून द्यायचा. पण शक्यतोवर तुम्ही ही काळजी घ्यायची की दिवा विझू द्यायचा नाही. काजळी जरी आली तरी म्हणजे व्यवस्थितपणे ती काजळी काढण्याचा प्रयत्न करा दिव्याची, पण शक्यतोवर दिवा विझू देऊ नका. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुम्हाला जोपर्यंत नवरात्र आहे तोपर्यंत तुम्हाला म्हणजे घर सोडून कुठे जायचं नाही आहे. म्हणजे कुठे बाहेर तुम्ही जाऊ शकतात पण घराला कुलूप तुम्हाला लावायचं नाही आहे, कारण शेवटी देवी आई तुमच्या घरात असते आणि तुम्ही बाहेर जाणार म्हटल्यावर हे चुकीचं आहे. म्हणून कोणी ना कोणी घरात पाहिजे आणि तुम्ही जरी बाहेर गेला तरी तुम्हाला संध्याकाळपर्यंत किंवा रात्रीपर्यंत परत यायचं आहे. घराला कुलूप लागता कामा नये, ही एक काळजी तुम्ही घ्यायची आहे. त्याच्या पुढचं आहे तुम्ही जे घट बसवणार आहात त्यामध्ये तुम्हाला रोज 2-2 3-3 चमचे पाणी टाकायचं आहे. जास्त पाणी टाकू नका कारण ते पूर्ण पाणी खाली येईल, मग त्याच्याकरता जास्त नाही पण 2-2 3-3 चमचे घटामध्ये पाणी टाका. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुम्हाला पूर्ण नवरात्रीमध्ये सगळे कलरचे तुम्ही कपडे घालू शकतात, काळा सोडून, कारण काळा कलर हा कोणत्याच देवाला म्हणजे वर्ज्य नाही, कधीच वापरत नाही. म्हणून काळा कलरचं काहीच घालायचं नाही, अगदी काहीच नाही, ब्लाऊज नाही, परकर नाही, त्याच्यानंतर कोणते का कपडे होत नाही, साडी होत नाही, म्हणजे काही का टी शर्ट वगैरे कोणी काहीही घालत असेल तर काळा कलर पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हां, 9 दिवस तुम्ही 9 रंगाचे जे कलर आहे त्याच्यावर मी पुढे व्हिडिओ टाकणारच आहे. तर ते कलरचे तुम्ही रोज वेगवेगळ्या साड्या घालू शकतात किंवा ड्रेस घालू शकतात. फक्त काळा कलरचं तुम्हाला कोणताही कपडा अंगावर नवरात्रीमध्ये घालायचा नाही आहे. शक्यतोवर तुम्ही त्याच साड्या घाला ज्या कोऱ्या असतील. भलेच तुम्ही एकच साडी वाटल्यास ते एक दिवसाआड एक दिवसाआड 2 साड्या अशा घ्या की त्या कोऱ्या आहेत आणि एक दिवस ही, एक दिवस ती, एक दिवस ही, एक दिवस ती, तसे घाला वाटल्यास तर तुमच्याकडे जर जास्त साड्या नसतील किंवा कोऱ्या साड्या नसतील तर 2 जरी तुमच्याकडे कोऱ्या साड्या असल्या तर 1-2 दिवस तुम्ही आलटून पलटून घालू शकता. पण ज्या साडीवर, ज्या कपड्यांवर तुमचं मासिक धर्म येऊन गेलेला असेल किंवा मासिक धर्मामध्ये तुम्ही ज्या साड्या घातलेल्या असतील, कपडे घातलेले असतील, त्याच्यानंतर ब्रह्मचर्याचं एखाद्या वेळेस तुमच्याकडून चुकून उल्लंघन झालेलं असेल तर त्या याच्यामध्ये जर तुम्ही कोणते कपडे, साड्या घातलेल्या असतील तर ते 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 जे कपडे किंवा ते ते वस्त्र आहे ते तुम्हाला नवरात्रीमध्ये घालायचे नाही आहेत. कारण शेवटी तुम्ही देवीची सेवा करणार आहात, तुमच्या घरात देवी येणार आहे, तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करणार आहात, म्हणून ह्या गोष्टींचं तुम्हाला खूप लक्ष द्यायचं आहे की त्या 9 दिवसामध्ये तुम्हाला असे कपडे घालायचे नाहीत ज्यामध्ये तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल. कोऱ्या साड्या घ्या, तुमच्याकडे असतीलच. कोऱ्या म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवायची फक्त की ज्यावर तुम्ही मासिक धर्म असल्यावर ते कपडे तुम्ही घातलेले नसावेत, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुम्हाला चामड्याची कोणतीच वस्तू तुम्हाला घालायची नाही. म्हणजे समजा आता जेंट्स असतील तर बेल्ट वगैरे घालतात किंवा चपला घालतात, तर हे तुम्हाला चामडं घालायचं नाही आहे. शेवटी ते कातड्याचं बनलेलं असतं आणि देवीला ते चालत नाही, म्हणून चामड्याची कोणतीच वस्तू अंगावर घालायची नाही. आणि तुमचे मिस्टर वगैरे कोणीच असेल त्यांनासुद्धा सांगा. कोणी कोणी तर चप्पलसुद्धा सोडतो, म्हणजे ज्याच्या त्याच्या श्रद्धेचा भाग असतो चप्पल वगैरे सोडणं, तर ते त्याबद्दल मी काहीच म्हणत नाही. फक्त चामड्याची जी वस्तू आहे ती नवरात्रीमध्ये थोडं दूर ठेवा. त्याच्यानंतर पुढचं आहे की व्रत म्हणजे उपवास करता. काही काही महिला पूर्ण 9 दिवस उपवास करतात आणि कोणी कोणी उठता बसता करता. म्हणजे पहिला दिवस धरायचा पूर्ण, सकाळ संध्याकाळ पूर्ण उपवासच करायचा आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा. त्याच्यानंतर बाकीचे जण हे जे अष्टमीला धरतात, सकाळ संध्याकाळ परत फराळ करतात आणि नवमीला उपवास सकाळी सोडत असतात. तर अशा प्रकारे तुमच्याकडून जर होत असतील तरच उपवास करा, नाही तर देवाला असं पण मनाने तुम्ही जी सेवा करणार ती पाहिजे असते, ना की तुम्ही स्वतःच्या शरीराला त्रास देऊन केलेली सेवा. तर त्याच्यामुळे होत असतील तरच करा, नसेल होत तर उठता बसता केला तरीही चालेल. पण तुम्हाला समजा जे घट बसवते असतील त्यांना अखंड दिवा लावायचाच आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही कुलदेवीचा मंगल कलशसुद्धा लावू शकता. खूप महिलांनी घरात मंगल कलशसुद्धा स्थापन केलेला असेल, पण कोणी जर केलेला नसेल तर तुम्ही घटस्थापनेपासून घरात मंगल कलश स्थापन करू शकतात. तर यावर मी सुद्धा पुढे एक व्हिडिओ टाकणारच आहे मंगल कलशाबद्दल. तर त्याच्यानंतर पुढचं आहे की तुम्हाला घरात वादविवाद टाळायचे आहेत. त्याच्यानंतर कोणाची निंदा करायची नाही आहे, कारण तुम्ही कितीही देवाचं केलं पण तुम्ही जर कोणाची निंदा करत असणार तर का तुमची एवढ्या सेवा करूनसुद्धा काही फायदा नाही. त्याच्यानंतर पुढचं आहे की तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं आहे. तुम्ही जर 9 दिवस व्रत करणार असणार, दुर्गा सप्तशती पाठ करत असणार तर तुम्हाला परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरचं हे काहीच खायचं नाही, हा नियम तुम्हाला पाळायचा आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे की मांसाहार वर्ज्य आहे. घरातल्यांना सुद्धा सांगा की मांसाहार करू नका. त्याच्यानंतर पुढचं आहे तुमच्या घरात जर कोणी जेंट्स वगैरे असेल तर त्यांना धूम्रपान मद्यपान वगैरे करायला लावू नका, कारण नवरात्रीमध्ये हे चालत नाही, मांसाहारसुद्धा चालत नाही. तर अशा प्रकारे छोट्याशा माहितीसोबत आजचा व्हिडिओ पूर्ण करते आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री Swami samarth.